हातनूर तालुका कन्नड येथील मुख्य रस्त्यावरील शासन मान्य देशी दारू दुकान इतरत्र हलविण्याच्या मागणीसाठी उपसरपंच नईम शेख यांच्या नेतृत्वाखाली दुकानासमोर गुरुवारपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपसरपंच शेख नईम सदर दुकान इतरत्र हलवण्यासाठी मागील सहा महिन्यांपासून शासन दरबारी पाठपुरावा करीत आहेत. प्रशासनाकडून या संदर्भात कुठलीही कारवाई केली जात नसल्याने सदर दुकान कायमस्वरूपी हलवण्याच्या मागणीकरिता उपसरपंच नईम शेख यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते सत्ताराम शिंदे, भाऊसाहेब परांडे, विनायक केरे, माजी पोलीस पाटील सांडू पटेल पठाण, संतोष पवार आदींसह महिला देखील मोठ्या संख्येने या उपोषणाला बसल्या आहेत.
हातनूर.
आता हे देशी दारूचं दुकान बंद व्हावं म्हणून तुम्ही उपोषणाला बसले, तर मग का बसले तुम्ही?
हो सर. दारू दुकान हा बंदच झाला पाहिजे. आज ही माझा माझा नवरा, माझा भाऊ हे दारूला दारूमध्ये आईला आई सुद्धा म्हणत नाही, भावाला भाऊ म्हणत नाही, बहिणीला, बायकोला, मुलाला सुद्धा ओळखत नाही. त्याच्यामुळं ही दारू दुकान बंद झाली पाहिजे असा आमचा निर्णय आहे.
एकंदरीत या भागातील महिला व पुरुष एकदम त्रस्त झालेले आहेत आणि त्यांच्या वेदना आपण जाणू शकत नाही, इतक्या कठीण शब्दात ते आपल्याशी उत्तर देत आहेत. तर हे देशी दारूचं दुकान ॲज पर रूल नियमाप्रमाणे बंद व्हायलाच पाहिजे. शासकीय अधिकारी त्याबद्दल काय दखल घेतील, हे त्यांचं कर्तव्य काय करतील याबद्दल सुद्धा आपण बोलू शकत नाही, पण नागरिकाचं आत्मीयतेनं तळतळीनं ते सांगू शकतात की हे देशी दारू दुकान बंद व्हायलाच पाहिजे. हे नागरिक आलेले त्यांचं सुद्धा आपण मनोगत थोडक्यात जाणून घेऊ. नाव काय तुमचं,
मी डॉक्टर अशोक पवार, चापानेर.
गाव कोणतं, काय करता तुम्ही? डॉक्टरचा व्यवसाय तुमचा, पण कोणत्या ठिकाणी हॉस्पिटल तुमचं?
अ, माझं सध्या सामाजिक काम चालू आहे तालुक्यामध्ये आणि स्वतःचा व्यवसाय पण आहे.
ओके ओके thanks. हां, तर तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसले, हे देशी दारूचं दुकान हटवायला पाहिजे असं सगळं ग्रामस्थांचं मत आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नक्कीच त्यांना दररोजचा त्रास आहे. अनेक महिलांचे घरं उद्ध्वस्त झालेले आहेत आणि उद्ध्वस्त होऊन आता मरणाच्या वाटेत आहे त्यांची मुलं. आज मुलांचं वय पस्तीस चाळीस वर्ष वय आहे आणि या वयामध्ये असं होत असेल आणि ही जी शक्ती आहे दारूची ही इतकी मोठी आहे की ही सामान्यांना सुद्धा एकत्र होऊन देत नाही. आणि हे एकत्र झालेले ते सगळे यांनी त्रासातून भोगलेले आहे की प्रत्यक्ष वेदना काय आहे, तेच लोक इथं आलेले आहेत आणि त्यांच्या वेदनेची दखल घेणं ही आपल्या सर्वांची अ, एक जबाबदारी आहे. आणि या सामूहिक जबाबदारीमुळेच अ, टापरगाव असू द्या, रुईखेडा असू द्या, चिकलठाणा असू द्या, इथून सर्वजण आलेले आहेत त्यांना साथ देण्यासाठी.
ठीक आहे. या ठिकाणी आपल्या कन्नड ग्रामीण पोलीस डिपार्टमेंटचे कर्मचारी सुद्धा आपल्या संरक्षणासाठी आलेले आहेत आणि या ठिकाणी बऱ्याच समाज. नाव काय तुमचं, गाव कोणतं?
सखूबाई झरेकर, हातनूर.
तर तुम्ही ह्या आज उपोषणाला बसलेले आहेत, देशी दारूचं दुकान बंद व्हा म्हणून, याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा, दारू ना बंद झाली पाहिजे साहेब. या दारू पिऊन माझं ना घर इकल्या गेलं, त्या घरात संडास बाथरूम होती. आमच्या घर इकून आठ वर्ष झालं, त्याला कादरी हॉस्पिटलच्या गोळ्या चालू आहे. आम्ही असं गरीब होऊन गेलो. आम्ही दोघी सासूना कामाला जाऊन गोळ्या आणतो, आमचे लय हाल आहे. आणि संडासला आम्ही इकडे पांढरीत येतो, आम्हाला आठ वर्ष झाले.
ठीक आहे, म्हणजे एकंदरीत तुम्ही या दुकानामुळे त्रस्त झालेले आहेत.
हा हा.
तुम्हीच काय, पण बऱ्याचशा महिला मंडळी आपल्या सोबत आहे, यांचे सुद्धा समस्या आहे म्हणूनच त्या सुद्धा उपोषणाला बसल्या आहेत. You C N News L V Pawar, नमस्कार.